तर मित्रांनो, जय महाराष्ट्र. कदमवाडीकरांचं भव्य आणि दिव्य मैदान तर पार पडलं, आता पुढे काय? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे त्याच्या आधी मित्रांनो, तुम्हाला लाईव्ह शर्यत बघता बघता पैसे कमायचे आहे का?
ऑगस्ट महिन्यातील येणारी मोठी मैदानं.
तर चला सांगतो. तर मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना माहित आहे बैलगाडा शर्यत आता किती मॉडर्न झाला आहे. जसं क्रिकेटमध्ये बीट करता येते तशा प्रकारे आता बैलगाडा शर्यतवर सुद्धा बीट करता येते. फक्त फरक एवढा आहे मित्रांनो, तिथं तुम्हाला संघावरती बीट करावं लागते, इथं तुम्हाला तास क्रमांकावरती बीट करणार
करायचे आहे. तर मित्रांनो, पेमेंट प्रूफ तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. आणि
तुमच्या मनात आता प्रश्न उभा राहिला असेल की कसं करायचं. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला भेटणार. आणि हा जो खालचा व्हिडिओ तुम्हाला दिसत आहे तो व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे. त्या व्हिडिओमध्ये दिला आहे की कशा प्रकारे तुम्हाला बीट करायची आहे.
व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला सगळं लक्षात येणार की कशा प्रकारे काय गोष्टी आहेत.
तर मित्रांनो, व्हिडिओ आणि टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये किंवा कॉमेंट बॉक्समध्ये दोन्ही जागेवर भेटून जाणार.
तर जा, जॉईन करा आणि पैसे कमवा.
तर आता विषय राहिला येणारे मैदानांचा. तर
तर मित्रांनो, येत्या तीन ऑगस्टला आहे दोन मैदानं.
आणि दोन्ही मैदानं तीन चार वर्ष जुने असल्यामुळे इथं नक्कीच पाचशे प्लस गाड्यांची नोंद होणार आहे. आणि आपण जो
आणि आपण जो मैदान बेटिंगसाठी कव्हर करणार आहे तो म्हणजे श्रावण केसरी चौधरवाडीचं मैदान.
तर मित्रांनो, मैदानाचे बॅनर जर तुम्हाला क्लिअर दिसत नसेल तर आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही पोस्टमध्ये बघू शकता, तिथं क्लिअर अपलोड केलेले आहे. त्याच्यानंतर दुसरं मैदान आपण बघू. तर मित्रांनो, पुढचा जो मैदान आहे तो म्हणजे मायाक्का देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान, महाराष्ट्र केसरीचं मैदान मानले जाते. मित्रांनो, हा ओपन बैलगाडी शर्यत इथं होणार आहे. जुने आणि पारंपरिक असल्यामुळे सातशे प्लस गाडी नक्कीच तुम्हाला इथं पण दिसतील आणि बक्षीस तुम्ही बघून घ्या कशा प्रकारे आहे. त्याच्यानंतरचं मैदान मित्रांनो, भवानी माता यात्रेनिमित्त आयोजित केलेलं महाराष्ट्र केसरीचं मैदान, जे की सव्वीस वर्ष जुनं आहे मित्रांनो आणि खूप जुने असल्यामुळे इथं नक्कीच तुम्हाला सातशे प्लस गाडीची नोंद पण दिसणार आहे. आपण मैदान आपण कव्हर करणार आहे बेटिंगसाठी. मित्रांनो, आपल्याला सगळ्यांनाच माहित आहे की हिंदकेसरीचं मैदान असलं म्हणजे पैशासाठी इथं कोणीच येत नाही, हे सगळ्यांनाच माहित आहे. त्यामुळे मी बक्षीसं काही कव्हर करत नाही, कारण हे सगळं मोठं मैदान आहे.
त्याच्यानंतर मित्रांनो, सहकार केसरी. सहकार केसरीचे पण हे जे आहे चौथे वर्ष आहे मित्रांनो, त्यामुळे इथं पण चांगली भीड तुम्हाला दिसणार आहे.
आता आपण पोहोचलो आहे व्हिडिओच्या एंडिंगला. तर सगळ्यांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करा ज्याला बीट खेळायचे असेल, आणि व्हिडिओ बघून घ्या, म्हणजे तुम्हाला सगळं कळणार की कशा प्रकारे तुम्हाला बीट लावायचे आहे. आणि मित्रांनो, जर तुमच्याकडे स्वतःचा इन्कम सोर्स असेल तरच खेळा, नाही तर इकडचे तिकडचे पैसे लावून तिकडे सातबारा कोरा होत चालला आणि इकडे तुम्ही पैसे लावताय, हे पण गोष्ट तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
गोष्ट योग्य नाही.
बैलगाडा क्षेत्रातील सगळे अपडेट आपल्या चॅनलवरती येतात.
आणि मित्रांनो, थोड्या दिवसानंतर आपली वेबसाईट लॉन्च होणार आहे बैलगाडा क्षेत्रावर, मग तुम्हाला एकदम प्रोफेशनली बीट करता येणार आहे.
तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बैलगाडा क्षेत्रातील सगळे अपडेट आपल्या चॅनलवरती येत राहतात.
सगळे.
जय महाराष्ट्र.